Happy Pics Tourism च्या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. आज आपण श्री क्षेत्र चिकुर्डे दत्त देवस्थान स्थानाला भेट देऊ. श्री क्षेत्र चिकुर्डे दत्त देवस्थान. सदरचे श्री दत्त पादुका निवास देवस्थान हे सांगली जिल्ह्यातील मौ चिकुर्डे, देवर्डे, ता वाळवे, जी सांगली या गावच्या पूर्वेस मालती ओढ्याच्या दक्षिण किनाऱ्यावर आणि चिकुर्डे इस्लामपूरच्या हमरस्त्यावर एका आम्रवृक्षाच्या शीतल छायेखाली पाठीशी औदुंबराचा वृक्ष घेऊन विसावले आहे. हे नावापुरतेच निवास असून खाली धरती व वर आकाश अशा निसर्गमय मंदिरातच उघड्यावर उभे आहे. परंतु मालती ओढ्याचा निसर्गमय परिसर त्याची खुलावट अधिकच करीत आहे. श्री दत्त पादुकांची स्थापना ही अलीकडचीच आहे. मात्र श्री दत्त संप्रदाय हा ताटे यांच्या घराण्यात पूर्वापार चालत आलेला आहे. रावजी महाराज करंजेकर यांचा अनुग्रह घराण्यावर होता. श्री विष्णू महाराज बिसूरकर यांचे शिष्य व बंधू श्री समर्थ सद्गुरू दत्त महाराज यांच्या सहवासाने नव्याने पुन्हा दत्तसंप्रदाय जोम धरू लागला. दत्तभक्तीचे कार्यक्रम नित्यनियमाने सुरू झाले. महाराजांनी सर्वांना अनुग्रह दिला. श्री दत्त महाराज बरीच वर्षे गावी संप्रदाय चालवीत होते. दिनांक रोजी श्री दत्त पादुका निवास स्थापन झाले. पादुकांच्या खाली महाराजांची समाधी आहे. वर्षातून पंतजन्मकाळ, दत्तजयंती, श्रीसमर्थ दत्त महाराज पुण्यतिथी इत्यादी उत्सव होतात. या ठिकाणी नक्की भेट द्या. आम्ही लवकरच नवीन व्हिडिओसह परत येऊ. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.